ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दाजीशास्त्री नावाचा एक निपुत्रिक ब्राह्मण आपल्या तरुण बायकोसह कोकणातून अक्कलकोटला आला होता. स्वामी समर्थांची कीर्ती त्याच्या कानावर गेल्यामुळेच तो अक्कलकोटात आला. स्वामींची कृपा झाली तर आपल्या घरात बाळाची पावले रांगू लागतील अशी श्रद्धा मनी बाळगून दोघेही स्वामींच्या सेवेत राहिले होते. ब्राह्मणाने आपली व्यथा स्वामींना सांगितली नव्हती. तो फक्त मूकपणे स्वामींची सेवा करीत होता. त्याच्या पत्नीची त्याला मनपूर्वक साथ होती. एक दिवस सकाळी दाजीशाली स्वामींना वारा घालत उभा होता. त्याची पत्नी स्वामींचे चरण धुत होती. तितक्यात अक्कलकोट जवळच्या एका खेड्यात राहणारा तेली आपल्या तीन मुलांना घेऊन आला आणि स्वामींचे दर्शन घेऊन बाजूला उभा राहिला. तो दारिद्र्याने गांजला होता. खायला अन्न नव्हते. स्वामींची कृपा झाली तर अन्नाचे दोन घास पोटात पडतील या हिशोबाने तो तेली आलेला होता. स्वामींनी ब्राह्मणाच्या पत्नीला तिच्या पूर्वजन्मीच्या नावाने हाक मारली, लिंबे, इकडे ये. तेल्याबरोबरच आलेली ही तीन मुले तुझीच आहेत. पूर्वजन्मी तू तेल्याची बायको होतीस. त्या मुलांना जवळ घे. स्वामींचे शब्द ऐकून ती ब्राह्मण स्त्री एकदम बावचळली, परंतु क्षणार्धात तिच्या मनात पुत्रप्रेम दाटून आले. मुलेसुद्धा आई आई म्हणत ब्राह्मणाच्या बायकोकडे गेली. तो वृद्ध तेली आनंदाने बहरून आला, कारण त्याच्या बायकोचे नाव तर लिंबाच होते. शेवटच्या मुलाच्या बाळंतपणात लिंबा मरण पावली होती. ही तिन्ही मुले ब्राह्मणाच्या पत्नीपेक्षा वयाने मोठी होती, परंतु उफाळून आलेले ब्राह्मण पत्नीचे पुत्रप्रेमसुद्धा अपूर्व होते. मग स्वामी म्हणाले, लिंबे, तू या तेल्याबरोबरच त्याच्या घरी जा. घरात जो रंगीत खांब आहे त्याच्या खांबाखाली तू धनाचा गाडगा भरून ठेवला होतास. तो तू तुझ्या हाताने काढ आणि त्या तेलाला देऊन टाक. म्हणजे त्याच्या जन्माचे दारिद्र्य संपेल आणि तुला सुद्धा पुत्र होईल. स्वामींचे शब्द ऐकून जमलेल्या सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. सर्वजण तेल्याबरोबर त्याच्या घरी गेले. ब्राह्मण पत्नीने रंगीत खांबाखाली कुदळीने खणले. आश्चर्य म्हणजे तेथे धनाने भरलेला मातीचा घट होता. स्वामींचे शब्द सत्य ठरले. मग ब्राह्मण पती पत्नी स्वामींकडे परत आली.
स्वामींचा निरोप घेतला आणि कोकणात गेली. थोड्याच महिन्यात ब्राह्मण पत्नीला तेजस्वी पुत्र झाला. स्वामींनी दोघांचेही दुःख हरण केले होते. स्वामींनी केलेला चमत्कार अक्कलकोटभर घुमू लागला होता. मित्रांनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.